वळूया पुढल्या बातमीकडे. उधारीच्या वादातून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांकडून पाच आरोपींना या संदर्भात अटक करण्यात आली आहे, तर या प्रकरणातले दोन आरोपी फरार आहेत. संभाजीनगरच्या गंगापूर अंबेलोहळ या ठिकाणची ही घटना आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर अंबेलोहळ या ठिकाणच्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. उधारीच्या पैशातून झालेल्या वादामध्ये टोळक्यानं तरुणाला बेदम मारहाण केली आणि यात या मारहाणीमध्ये त्या तरुणाचा मृत्यू झाला. त्याचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. यातल्या पाच आरोपींना M I D C Walunj पोलिसांनी चोवीस तासात अटक केली, तर दोन आरोपी फरार आहेत.
काल संध्याकाळी अंबेलोहळ गावात सात वाजता हे घटना घडलेली आहे. हे मारहाणची घटना आहे. यात जे मयत आहे त्याचं नाव अर्जुन रतन प्रधान, वय बावीस वर्ष हे आहेत. यात सध्या आम्ही पाच आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत. हे आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान, अंकुश दिलीप प्रधान, नंदकुमार दादासाहेब बोऱ्हाडे, विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत. आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहे त्या त्याला अजून अटक करू.